म्हणून हो त्या दीड वागा त्या जरा सर एक मिनिट. आणि हाला निखिल माने.
संतोष.
सातारा जिल्ह्याचा धकटवाडी गाव, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात नेलं निकल्या निकल्या आलेला आहे. महालिंग खांडेकर वस्ता येणार कुस्ती कोण उपस्थित आहेत. निकल्यासाठी जरा टाळ्या करा की निकल्या.
या ठिकाणी
हातवरती का रे.
मानचे सुपुत्राने ज्यांनी श्रीराम तालीम ची स्थापना केली म्हसवड या ठिकाणी, असे दर्शन मिळतं असे आमच्या आदरणीय महालिंगजी खांडेकर, आपलं मी गावच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत करतो आणि आपला मनाचा तुरेबाज फेटा बांधून आपला सत्कार व्हावा अशी आपल्याला विनंती. चला.
महालिंग खांडेकर NISI.
Santosh.
2000 number Harshad Gawade Jambhule.
आपण मंचावर या आणि आपला सत्कार घ्या.
आणि सुजित करे पिंपरी, डोक्याचं फणसच करून आलाय गडी. आणि डुबल वस्तात पंतप्रधान काम.